माणसाच्या जन्माचे संकेत नऊ महिन्यापूर्वीच मिळतात अगदी तसेच माणसाच्या मृत्यूचे संकेतही नऊ महिन्यापूर्वीच समजलेले असतात मृत्यूपूर्वी काही घटना घडतात त्यातून हे संकेत मिळत असतात या घटना सूक्ष्म असतात त्याकडे आपण दुर्लक्ष करतो पण मृत्यू अगदी जवळ आला की लक्षात येते की वेळ निघून गेलेली आहे अजून खूप काम राहून गेली आहेत असे वाटायला लागतं हे संकेत मिळाले की मन अस्वस्थ होत राहतं हिंदू धार्मिक ग्रंथानुसार मृत्यूवेळी मन शांत आणि इच्छामुक्त असेल तर कोणत्याही त्रासाविना माणसाचे प्राण शरीराचा त्याग करतं अशा माणसाला मोक्ष प्राप्त होतो ज्योतिषशास्त्रानुसार माणसाच्या शरीरात सात चक्र असतात सहस्रास्त्र शीर्षचक्र आज्ञालट चक्र विशुद्ध कंठचक्र अनाह हृदयचक्र मणिपूर सौर चक्र, चक्र, चक्र स्वादिष्टान तीक चक्र आधार आधारचक्र अशी चक्र असतात जेव्हा माणसाचा मृत्यू होतो तेव्हा सातपैकी एका चक्रातून माणसाचा आत्मा शरीरातून बाहेर पडतो तर माणसाच्या मृत्यूपूर्वी मरणाचे कोणते संकेत मिळतात हे जाणून घेऊया नाभीचक्रात तुटायला सुरुवात होते धार्मिक ग्रंथाचा आधार घेतला की मृत्यूवेळी सर्वात पहिल्यांदा नाभीचक्रात वेग येतो नाभीचक्र म्हणजे मणिपूर ध्यानचक्र तुटतं नाभी शरीराचे केंद्रीय स्थान असते कारण येथून माणसाच्या जन्माची सुरुवात झालेली असते तेथूनच माणसाचा प्राण शरीरापासून वेगळा होतो त्यामुळे मृत्यूचा पहिला संकेत नाभीचक्रात जाणवतो हे नाभीचक्र एका दिवसात तुटत नाही त्याला खूप वेळ लागतो जसा जसा नाभीचक्र तुटत जातो तसा तसा मृत्यूजवळ येत राहतो तसं पाहिलं तर मृत्यूपूर्वीचे संकेत कसे मिळतात याचा उल्लेख अनेक धार्मिक ग्रंथात केलेले आहेत यामध्ये नऊ गरुड पुराण संवाद समुद्रशास्त्र आणि कापालिक संहिता या ग्रंथामध्ये प्रामुख्याने याबद्दल उल्लेख दिसतो नाग दिसणं बंद होतं या ग्रंथामध्ये सांगितलं आहे की मृत्यूवेळ जवळ आल्यानंतर व्यक्तीला अनेक संकेत मिळू लागतात त्यातून समजतं की शरीराचा त्याग करण्याची वेळ जवळ आली आहे या ग्रंथामध्ये मृत्यूपूर्वी मुख्य संकेत असा सांगितला आहे की मृत्यू होणाऱ्या व्यक्तीला पहिल्यांदा नाक दिसणं बंद होते हस्तरेषा दुसर होतात असंही सांगितलं जातं की हस्तरेषावरही माणसाच्या श्वासाची माहिती असते त्यातूनही व्यक्ती किती दिवस जगणार आहे हे कळत समुद्रशास्त्र असं सांगतं की जेव्हा मृत्यूजवळ येतो तेव्हा हस्तरेषा अस्पष्ट होऊ लागतात आणि दुसरं दिसायला लागतात काही वेळा दिसायच्या बंद होतात पूर्वजांचा आसपास भास व्हायला लागतो ज्योतिषशास्त्री असं सांगतात की ज्याप्रमाणे घरात एखाद्या बाळाचा जन्म होणार असतो त्यावेळी आपण सगळे आनंदी असतो त्याचप्रमाणे एखाद्या जे व्यक्तीचा जेव्हा मृत्यू होणार असतो तेव्हा परलोकात संबंधित व्यक्तीचे पूर्वज आनंदी असतात कारण त्यांच्या घरात एक व्यक्ती आगमन होणार असतं त्यामुळेच मृत्यू होण्यापूर्वी माणसाला त्याच्या आजूबाजूला पूर्वजांच्या प्रतिमा दिसत असल्याचा भास होत असतो यामध्ये त्या व्यक्तीला त्याचे पूर्वज आणि अनेक मृत्यू पावलेल्या व्यक्ती दिसू लागतात कधीकधी या प्रतिमा इतक्या गळद असतात की त्या व्यक्तीला भीती वाटते अशुभ आणि भीतीदायक स्वप्न पडतात सूर्य अरुण संवाद किंवा स्वप्नशास्त्रात सांगितलं गेलं आहे की मृत्यूजवळ आल्यानंतर व्यक्तीला स्वप्नही अशुभ येऊ लागतात व्यक्तीला स्वप्नात तो स्वतः गाढवावर बसून प्रवास करताना दिसतो स्वप्नात पूर्वज किंवा मृत्यू व्यक्ती दिसतात त्यावेळी मृत्यू अगदी जवळ आलेला आहे असं समजलं जातं स्वप्नात स्वतःच शिर नसलेला धड पाहायला मिळणं मृत्यू खूपच जवळ आल्याचा संकेत मानला जातो माणसाची सावली नाहीशी होते माणूस जोपर्यंत जिवंत तो आहे तोपर्यंत त्याच्यासोबत त्याची सावली असते समुद्रशास्त्राच्या आधारानुसार असं सांगितलं जातं की माणसाचा आत्मा ज्यावेळी शरीराला सोडून जाण्याचा तयार असतो त्यावेळी पहिल्यांदा त्याची सावली नाहीशी होते याचा अर्थ असा नाही की माणसाची सावली दिसत नाही पण ती सावली पाहण्याची दृष्टी व्यक्तीची नाहीशी होती गरुडपुराण असं सांगतं की मृत्यू माणसाच्या जवळ आल्यानंतर त्या व्यक्तीला शेजारी बसलेला माणूसही दिसत नाही त्या व्यक्ती मग यमदूत दिसू लागतात त्यांना पाहून व्यक्ती घाबरतो चोवीस तास अखंडपणे चालणार माणसाचा श्वास हाच माणसाचा जन्म आणि मृत्यू ठरवतो पण माणसाच्या श्वासावर त्याचाच अधिकार नसतो गरुड पुराण असं सांगतं की जोपर्यंत माणूस जिवंत आहे तोपर्यंत माणसाचा श्वास सरळ सुरू असतो पण मृत्यूजवळ आला की तोच श्वास उलट्या दिशेने होतो व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा धन्यवाद